कोल्हापुरातील राजारामपुरीमध्ये असणाऱ्या डॉक्टर व्ही टी पाटील स्मृती भवनामध्ये दैनिक पुढारी एज्युदिशा या भव्य शैक्षणिक प्रदर्शनात आज एक जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते सात या दरम्यान परदेशी शिक्षण व करिअरच्या संधी या विषयावर फिनेस ओव्हरसीज एज्युकेशन कोल्हापूरचे संचालक जयंत पाटील मार्गदर्शन करणार आहेत. परदेशात शिक्षण घेणे तसेच शिक्षणानंतर परदेशात नोकरी करण्याचे अनेक विद्यार्थ्यांचे स्वप्न असते, परंतु योग्य मार्गदर्शनाअभावी काही विद्यार्थ्यांचे हे स्वप्न अपुरेच राहते. तसेच काही विद्यार्थी परदेशात शिक्षणाकरिता जातातही, परंतु तिथे अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. यासाठी योग्य मार्गदर्शन घेऊन परदेश शिक्षणाची स्वप्नपूर्ती करण्यासाठीचे मार्गदर्शन या व्याख्यानातून मिळणार आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia वनला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.